या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये काही क्षणामध्येच या ठिकाणी अ, संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचं आगमन होतं आणि या पालखीच्या स्वागतासाठी या ठिकाणी माढ्याचे विद्यमान खासदार आदरणीय धैर्यशील मोहिते पाटील साहेब अ, पालखीच्या स्वागतासाठी. भाईसाहेब, काय सांगाल?
आज माऊलींच्या पालखीचं आगमन अ, सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यात होत आहे.
सोलापूर नगरी या ठिकाणी सज्ज आहे आपल्या सगळ्यांच्या स्वागतासाठी.
तसेच तुकाराम महाराजांच्या पालखीचं आगमन उद्या होते.
एक मोठी जबाबदारी या जिल्ह्यावरती खरं तर येत असताना वरिष्ठांनी दिलेल्या सर्व सूचनांचं पालन करून प्रोटोकॉल प्रमाणे या पालखीचं अत्यंत दिमाखदार पद्धतीनं स्वागत करतो.
अनेक संतांच्या पालख्या आता सोलापूर जिल्ह्यात प्रवेश करतायत. सोलापूर जसं वारकरी हे विठ्ठलाला भेटण्यासाठी आतुर आहेत, त्याच पद्धतीनं सोलापूर जिल्हावासीय जनता ही वारकऱ्यांच्या सेवेसाठी आतुर आहे आणि मी जिल्ह्याच्या वतीनं सर्व वारकऱ्यांचं, सर्व संतांच्या विश्वस्तांचं या ठिकाणी मी स- स्वागत करतो जिल्ह्याच्या वतीनं आणि पांडुरंगाकडे एकच विनंती करतो की यावर्षी चांगला पाऊस व्हावा, शेतकरी राजाला खुशी ठेवावा.
माजी माननीय गटविकास अधिकारी सन्माननीय विनायक गोल्ले साहेब यांनी गेल्या वर्षी सुद्धा अतिशय सुंदर असं या ठिकाणी नियोजन केलं होतं. त्याही वर्षी ते या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. आम्ही आपलं मनापासून हार्दिक स्वागत करतो.
जनतेला काय आव्हान असेल?
चांगल्या पद्धतीनं स्वागत सोलापूर जिल्ह्यामध्ये व्हावं, सर्व पालख्यांचं सेवा चांगल्या पद्धतीने व्हावी आणि मेन म्हणजे वारकऱ्यांनी आणि जनतेने.
पालखीचं स्वागत करण्यासाठी उपस्थित आहेत आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री.